नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण केंद्र सरकारच्या 75 लाख सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एका मोठ्या अपडेटविषयी माहिती घेऊन आलो आहोत. या अपडेटचा विषय आहे आठवा वेतन आयोग म्हणजेच 8th pay commission. सरकारकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार काही अतिशय महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. तेच आज आपण आपल्या साध्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. चला तर पाहूया त्या मुद्द्यांमधील पहिला मुद्दा, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? सरकारच्या ताज्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, पण वेतन वाढ त्याच्या तुलनेत खूपच कमी आहे. म्हणून सरकार वेतन संरचना म्हणजेच पगाराची संपूर्ण व्यवस्था बदलण्याची तयारी चालू आहे. त्यामुळेच येत्या काही महिन्यात मोठे बदल मिळू शकतात. नंबर 2 म्हणजे रेल्वे कर्मचारी महासंघाची माहिती. अलीकडेच अखिल भारतीय रेल्वेमन संघटनेच्या महासचिवांनी काही महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. त्यांनी सांगितले की वेतन आयोगाची प्रक्रिया खूप मोठी व वेळखाऊ असते. यात अनेक टप्पे जातात, तसेच भरपूर दिवसही जातात. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी खऱ्या परिस्थितीवर आधारित अपेक्षा ठेवाव्या. ही माहिती कर्मचाऱ्यांच्या पुढच्या रणनीतीसाठी मदतीस ठरणार आहे. चला तर पाहूया मुद्दा नंबर 3, आठवा वेतन आयोगाचे मुख्य वैशिष्ट्ये म्हणजेच 8th पे कमिशनचे उद्दिष्ट काय आहे स्पष्टपणे सांगतो. पगारवाढ, भत्त्यामध्ये पुनर्संरचना, पेन्शनमध्ये सुधारणा, जीवनमानाची सुसंगत बदल. महागाई वेगाने वाढत आहे, पण पगारवाढ महागाईपेक्षा कमी आहे. हे सर्व संतुलित करणे हाच आयोगाचा मुख्य हेतू आहे. आयोग देशातील महागाई दर, आर्थिक परिस्थिती, घरभाडे, दैनंदिन खर्च याचा सर्व अभ्यास करून शिफारस करणार आहे. चला तर पाहूया मुद्दा नंबर 4, बकाया रकमेचा मोठा प्रश्न. कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बकाया रक्कम कधी मिळणार? रेल्वे महासंघाच्या माहितीनुसार बकाया रकमेचे पेमेंट 2029च्या आसपास मिळू शकते, कारण सरकार 2029च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी हा मोठे निर्णय घेऊ शकते. म्हणजेच अजून काही वर्ष थांबावे लागेल. यामुळे काही कर्मचाऱ्यांवर आर्थिक ताण येऊ शकतो. त्या कारणामुळे संघटना सरकारवर दबाव टाकत आहे. दबाव म्हणजे काय? रिपोर्ट लवकर द्या, पेमेंट लांबवू नका, अशा प्रकारचे वगैरे वगैरे असे दबाव सरकारी कर्मचारी किंवा कर्मचारी संघटना सरकारवरती टाकत आहेत. चला तर पाहूया मुद्दा नंबर 5, वेतन रचनेतील मोठे बदल. आठवा वेतन आयोग फक्त पगार वाढवणार नाही, तर संपूर्ण वेतन प्रणालीत मोठे बदल करणार आहे. चला पाहूया कोणते बदल होण्याची शक्यता आहे. खाजगी क्षेत्राशी तुलना करून पगार वाढण्याची शक्यता आहे. घरभाडे भत्ता वाढणे किंवा प्रवास भत्ता, बोनस, इतर भत्त्यांची पुनर्संरचना किंवा महागाईनुसार भत्त्याची वाढ. मोठ्या शहरामध्ये घरभाडे खूपच जास्त आहे, पण HRA अजूनही जुन्या दरानुसार चालू आहे. म्हणून HRA वाढवण्याची शक्यता खूप आहे.
चला तर पाहूया मुद्दा नंबर 6, पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा. आठवा वेतन आयोग पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. जुन्या आणि नवीन पेन्शनधारकांसाठी मोठा फरक जाणवू शकतो. पगार गुणवत्ता वाढल्यास पेन्शन सुद्धा वाढू शकते. किमान पेन्शन ही नक्कीच वाढू शकते. देशातील सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. याबद्दल वयोवृद्ध पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरू शकते. व तसेच कर्मचाऱ्यांनी काय तयारी करावी? वेतन आयोगाची प्रक्रिया वेळ घेणारी असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी धीर ठेवावा, स्वतःची आर्थिक आखणी मजबूत करावी, बकाया रकमेवर अवलंबून राहू नये व तसेच युनियनद्वारे सरकारशी संपर्क सतत ठेवावा. शेवटचा व महत्त्वाचा मुद्दा, आठवा वेतन आयोग हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. पूर्ण फायदा मिळायला वेळ लागू शकतो, पण हा सकारात्मक आणि जीवनमान सुधारण्याकडे नेणारा निर्णय आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये जास्त पैसा येईल. त्यामुळे बाजारपेठ, खरेदी विक्री चालू अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि रोजगारांच्या संधी वाढू शकतात. कर्मचारी मित्रांनो व पेन्शनधारकांनो, आपल्यासाठी ही माहिती महत्त्वाची वाटली असल्यास आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओ पडतील, ते आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मार्फत.